रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला वर्षाचा शेवटचा सोमवार विशेष आणखीन एक नवीन भजन ऐकवणार आहे. भजन तुम्हाला आवडेलच, अगदी सहज म्हणता येईल, लगेच पाठ होईल, गुणगुणतच राहाल. सोप्या साध्या सरळ चालीतील हे भजन तुम्हाला आवडणारच. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
देऊळ मी पाहिलं देवाचं, देऊळ मी पाहिलं देवाचं, बेल फूल घेऊन बाई निघाले परडीत, बेल फूल घेऊन बाई निघाले परडीत. देऊळ मी पाहिलं देवाचं, देऊळ मी पाहिलं देवाचं, बेल फूल घेऊन बाई निघाले परडीत, बेल फूल घेऊन बाई निघाले परडीत. पहिलं दर्शन घेतलं गणपतीचं, पहिलं दर्शन घेतलं गणपतीचं, मूल बाळ देवा तू ठेव सुखात, मूल बाळ देवा तू ठेव सुखात. देऊळ मी पाहिलं देवाचं, देऊळ मी पाहिलं देवाचं, बेल फूल घेऊन बाई निघाले परडीत, बेल फूल घेऊन बाई निघाले परडीत. दुसरं दर्शन घेतलं मी महादेवाचं, दुसरं दर्शन घेतलं मी महादेवाचं, दान मी मागते अखंड सौभाग्याचं, दान मी मागते अखंड सौभाग्याचं. देऊळ मी पाहिलं देवाचं, देऊळ मी पाहिलं देवाचं, बेल फूल घेऊन बाई निघाले परडीत, बेल फूल घेऊन बाई निघाले परडीत. तिसरं दर्शन घेतलं पार्वतीचं, तिसरं दर्शन घेतलं पार्वतीचं, देवी आईला मागते चुडे दान, देवी आईला मागते चुडे दान. देऊळ मी पाहिलं देवाचं, देऊळ मी पाहिलं देवाचं, अन बेल फूल घेऊन बाई निघाले परडीत, बेल फूल घेऊन बाई निघाले परडीत. चौथं दर्शन घेतलं विठ्ठलाचं, चौथं दर्शन घेतलं विठ्ठलाचं, दान मी मागते भक्तीचं, दान.
दान मी मागते भक्तीच. देऊळ मी पाहिलं देवाच, देऊळ मी पाहिलं देवाच, अन बेल फुल घेऊन बाई निघाले परडीत, बेल फुल घेऊन बाई निघाले परडीत. बेल फुल मंजुळा वाहिल्या जनाबाईन, बेल फुल मंजुळा वाहिल्या जनाबाईन, पांडुरंगाला गेली शरण, पांडुरंगाला गेली शरण. देऊळ मी पाहिलं देवाच, देऊळ मी पाहिलं देवाच, बेल फुल घेऊन बाई निघाले परडीत, बेल फुल घेऊन बाई निघाले परडीत, बेल फुल घेऊन बाई निघाले परडीत.